हां, बोला ना.
कोण बोलतोय?
अं, सर गोटे बोलते.
गोटे कुठून?
वाशिमवरून.
वाशिम जिल्ह्यामधून.
हां.
बर, पूर्ण नाव?
ममता गोटे.
ममता गोटे. बोला, काय विषय?
काही नाही सर, ते तिसऱ्याला त्या ताईला मी पैसे काढून दिले होते गटाचे.
कुठल्या?
वाशिममध्येच राहतात, त्यांचे मिस्टर ॲडमिट होते.
बर बर हां.
पण ते काय माझा फोन ब्लॉक केलाय आणि ते काही फोनही घेऊन नाही राहिले, काही निरोपही नाही, काहीच नाही. देतो देतो म्हणून राहिले सर. तर पण ते बचत गटाचे काढले सर, काढून दिलेत तिला पैसे मी.
बर. तुम्ही बचत गटाचे पैसे काढून दिलात कुणाला?
तर फोनही ब्लॉक. हां सर, ते ठाकूर म्हणून आहे, उमा ठाकूर.
उमा ठाकूर.
हां.
अच्छा.
आणि पन्नास हजार दिलेत सर.
बर.
ते ॲडमिट होते त्यांच्या घरचे, एकदा तीस दिले आणि एकदा वीस दिले. तर मला म्हटले की तिसऱ्या जाऊन घेतल्यापेक्षा मी तुम्हाला देते, काय द्यायचं तर नाही का, गटाचेच आहेत सर.
बर.
ते पण बघते काही बोलूनही नाही राहिली, येत पण नाही. आणि कसं सर आता अं, काय आता आपलं जाणं नाही होत ना सर त्यांना, ते ते कितीदा आलेत पैशासाठी, आहे की नाही? हां. आणि आता काही बोलायला हेच नाही, येऊनही नाही राहिली, काहीच नाही. तुम्ही बघा ना काही होईल तर मग.
बर बर. कधी दिलेत पैसे त्यांना तुम्ही?
अं, सर आता चार पाच महिने झाले सर.
चार पाच महिने. काय व्याजानं दिलात का असे?
नाही नाही, व्याजाने तिनेच ठरवलं होतं सर, त्यांच्या यांनीच दोन हजार रुपये देतो म्हणून.
तुम्ही बचत गटाचे पैसे व्याजानं काढून तुम्ही समोरच्या व्यक्तीला काय मदत केलाय का व्याजानं पैसे काढून दिले?
नाही नाही सर, द्या म्हणे, तर तिला काही सांगितलं नाही की बा मी ते तिला म्हटलं, ते म्हणत तिसऱ्याकडून काढून दे, पण मी म्हटलं गटात बायांना म्हटलं तर त्या म्हणत द्या बा. मग ते त्यांनीच बोली केलंय दोन हजार रुपये देतोय म्हणून दुसऱ्याला दिल्यापेक्षा. त्यांना माहीत नाही सर की मी गटातले दिले म्हणून त्यांना.
कोणाला माहित नाही? त्या समोरच्या लेडीजला.
ठाकूरला. हां.
बर. आणि तुमच्या घरात माहिती आहे का मिस्टरला तुमच्या ही गोष्ट?
नाही सर, ते शेती करतात.
मग शेती करताय, मग अशा लोकांवरती विश्वास करणं तुम्हाला योग्य वाटते का ताई?
आणि
हां.
नाही नाही, बरोबर आहे भैया, पण ते सर तिचं नवरा ॲडमिट होत आहे, देतो देतो म्हटलंय आणि
अहो, तुम्ही एक माणुसकीच्या खातीर तुम्ही मदत केली समोरच्या लेडीजला, बट तुमचं कळायला पाहिजे ना. असं तर किती महिने झाले पैसे देऊन तुम्हाला?
सर लॉकडाऊनच्या आधी होते, पण आता पुन्हा नेलेत, पुन्हा दिले सर. ते ॲडमिट होत आहे ना तिचा नवरा.
लॉकडाऊनच्या आली पलीकडे. अच्छा अच्छा अच्छा.
तर ते म्हटले ते आणि ते एकत्र करा, आधी तीस नेले होते तिने.
बर बर.
हॅलो,
हां सर.
मग आता काय म्हणताय ते?
आता सर ब्लॉक केला आहे ना नंबर माझा त्यांनी.
दुसऱ्या नंबरवरून ट्राय करायचं.
दुसऱ्या नंबरवरून लावला तर म्हणतात की माझ्या घरी या. आता त्या चारदा आल्या आपल्याकडं, आपण कसं जाणार आहे सर? आता दोन जीवाची बाई मी कशी जाणार आहे सांगा सर ती तिच्या घरी.
हम्म. जायचं मग त्यांच्या घरी बोलवतोय मला, बिनधास्त जायचं.
नाही सर, पण आपण तिकडे जात नाही सर. आपल्याला कसं आराम सांगितला डॉक्टरनी, त्याच्यामुळं मग आपलं फिरणं नाही होऊन राहत.
तुम्हाला कसं बघ तुम्हाला पण काय आजार आहे का?
नाही सर, मला दिवस आहेत त्याच्यामुळं सर मी जास्त रे हां
काय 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 म्हणला?
नाही नाही रेस्ट सांगितला डॉक्टरनी, म्हटले की फिरू नका जास्त.
काय सांगितलं?
नाही नाही थोडं बाळाचं आहे सर ते, तर ते म्हटले की जास्त असं फिरायचं नाही.
तुम्ही आज तुम्ही पर्सनल काय तर आजारी आहात, त्यासाठी बाहेर फिरायचं नाही म्हणल्यावर जात नाही तिथे का?
नाही नाही सर, प्रेग्नेंट आहे सर मी, तर ते डॉक्टर म्हटले की ते जास्त म्हणजे हां हां हां
अच्छा अच्छा. हा सॉरी सॉरी ताई, सॉरी हा सॉरी. मग असं बोला ना ब- असं तुम्ही मला एक सांगा ताई, मग आता तुम्ही तुमच्या मिस्टरला माहित नाही ही गोष्ट?
नाही सर.
मग आता ते ते बे- तुम्ही त्या मग बचत गटाचे पैसे कसे फेडले मग तुम्ही?
बचत गटाचे सर मी हजार रुपये पाचशे रुपये फेडून राहिली सर मी.
फेडत तुमच्या घरात मिस्टरला माहितीच नाही ही गोष्ट?
नाही, त्यांना नाही सर. माझं दुकान आहे, मी बचत गटाचे पैसे काढूनच दुकान टाकलं आहे कपड्याचं, तिथं त्याचेच आलेले भर भरत असते सर मी.
मग ताई तुम्ही चुकीचं करताय ना, लोक विश्वासामधले नाहीत ना. तुमच्या गावातले आहेत का बाहेरचे आहेत ते?
नाही सर, बाहेरचे आहेत.
बाहेरचे आहेत का? कुठल्या गावाचे ते वाशिममध्ये?
हां, ते वाशिमलाच राहतात, पण तिकडे राहतात म्हणजे दुसऱ्या याच्यात राहतात.
ताई असं नसतात लोक, भरपूर गैरफायदा घेतात, मुद्दाम जाणून बुजून काय करतात तर लोक गोड गोड बोलून पैसे मुद्दाम मागून घेतात आणि नंतर ना मग द्यायच्या वेळेस असे बोलत असतात, लक्षात ठेवा.
नाही सर, आता चुकी झाली, पण आता तर मला तर कसं सर, आता आपण आपलंच भागून नाही राहिलं सर, त्याच्यामुळं मग त्यांनी असं करायला नाही पाहिजे ना सर.
मग तेच ना,
आता त्यां त्यांनी टाईम काढून घेतला आपल्याला. अं?
लोक खूप डेंजर असतात, तर विचार केला पाहिजे तुम्ही. गोड गोड बोलून मुद्दाम पैसे काढून घेते ना. आता तुमचे फोन उचलत का ब्लॉक करून टाकलेत तुम्हाला, बघितलं का? नाव काय त्यांचं?
हो.
उमा ठाकूर का?
हां.
काय करतात त्यांनी काम?
ते सर असंच स्वयंपाक वगैरे करतात, कुठं हॉस्पिटलला आलाय ते, म्हणजे असे कोण घरकाम करताय त्या.
बर बर बर. तर त्याला थो त्यांना थोडं तर कळायला पाहिजे ना, याला माणुसकीच्या नाते हेल्प केलीत बाबा आपल्याला, आपण त्यांचे पैसे परत देऊन टाकावं असं त्यांच्या मनात आहे का? नाही.
आणि त्यांच्या घरच्यांना माहीत आहे, ते ॲडमिट होते तर म्हणजे ते ठाकूरच्या घरच्यांना माहीत आहे की बा
त्यांच्या त्यांच्या मिस्टरचा नंबर आहे, त्यांचा फोन त्यांना फोन करायचा मिस्टर त्यांच्या.
मिस्टरांनी ब्लॉक केला सर.
मिस्टरांनी पण ब्लॉक केलाय बघा, अवघडच आहे बघा, खऱ्याची दुनियाच नाही.
हां.
ते कसं सर, आपण पहिले कसं कोणाशी जास्त आपल्याला भांडायचं नाहीच आहे, पण फक्त त्यांनी कळायला पाहिजे ना की बा आपण इतक्या विश्वासाने दिले तर कसं आहे की नाही. अं?
बरोबर आहे. तुमचं मी शो समजू शकतो ताई, पण समोरचे लोक खूप गैरफायदा घेत असतात, लक्षात ठेवा.
नाही सर, आता गलती माहीत झाली आपल्याला, पण या नात्यांनी पण.
भोळे भोळे तुमच्या तुमच्या भोळेपणाचा फायदा घेतात लोक.
हां तर सर आपण येतात ठीक आहे बा, पण आपल्याला वाटते ना की बा पैसा सर माणसापुढे आता जीव वाचला तर तेच आहे ना की बा पैसा तर फेडला जातोच ना. अं?
बरोबर बरोबर.
पण अशा माणसामुळे सर आपण ज्याला मदत खरंच लागते त्याला करत नाही आपण मदत. अं?
हम्म हम्म हम्म.
अशा माणसांमुळे आहे की नाही, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
नाही तसंही आपली माणुसकी अजून सोडली नाही सर. ते जे आपली इमानदारी आहे ते तर चालूच ठेवायची. यांच्यामुळे कसं आहे आपण आहे की नाही. अं?
काय नाही, तुम्ही इमानदार आहे मॅडम, ते नाही सांगत ताई तुम्हाला, पण समोरचे लोक गैरविश्वास तुमचा फायदा घेत आहेत, लक्षात ठेवा.
हां हां.
ह्याच्या पुढे तसं करायचं नाही, लक्षात ठेवा.
नाही नाही नाही, तसं होणार.
सांगा त्या लेडीजचा नंबर मला. बोलतो का उमा ठाकूर?
हां बोला ना सर.
सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, ते गोटेंचं काय विषय आहे त्यांचं?
कुठून बोलता?
गोटे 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 ते गोटे मॅडम कडून तुम्ही काय पैसे घेतलं म्हणे पन्नास हजार तुम्हाला काढून दिले.
तुम्ही तुम्ही कुठून बोलता हे सांगा मला पहिल्यांदा.
काय काय?
कुठून बोलता म्हटलं तुम्ही?
मी एक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय.
कुठून बोलता?
सामाजिक संघटनेच्या माध्यम बोलतोय, माध्यमातून बोलतोय, टायगर ग्रुप.
हां, कोण आहे तिथं तुमच्याजवळ? गोटे ताई आहेत का?
हा
गोटे ताई आहेत का?
आहेत ना.
द्या त्याच्याकडे फोन द्या.
मग त्यांचा नंबर ब्लॉक का बरं केलाय तुम्ही?
ते ब्लॉक जाऊ द्या, काय जाऊ द्या, त्या ताईकडे नंबर द्या पहिल्यांदा, फोन द्या तुम्ही.
तुम्ही एक लेडीज आहे म्हणून तुम्हाला एक्सपेक्ट देऊन बोलतोय, तुम्ही काय बोलतोय तुम्ही?
मी तुम्हाला इज्जत देऊन बोला लागली, तुम्ही भाऊ सारखे मला बोला लागले म्हणून मी बी तुम्हाला इज्जत.
मग आवाज शांत करून बोला ना मग.
हा मग तुम्ही बी शांत करून बोला. द्या त्या ताईकडे नंबर, त्या ताईकड नंबर द्या, ताईकड नंबर द्या.
मी पण शांत करूनच बोलतोय ना, शांत करून बोला. हो देतो देतो, ऐकून घ्या. एक लेडीज आहे मग रिस्पेक्ट करून बोलतोय, शांत बोलत आहे.
हां बोला, हां बोला, हां बोला, हां बोला, हां बोला,
हा शांत बोला, ठीक आहे? असं नाही करायचं. थांबा, त्यांना कॉन्फरन्स घेतो, थांबा.
हां.
त्याला कॉन्फरन्स घ्या म्हणलं होतं, त्यांनी सांगितलं कॉन्फरन्स घ्या म्हणून, तर कॉन्फरन्स घेता घ्यायला होतं तर लगेच ब्लॉक करून टाकले ते लेडीजने मला. ते फ्रॉड लोक दिसतात, अशा लोकांना गंडवायचं काम करले ते. त्यांचा त्यांचा मिस्टरचा नंबर आहे का?
हो.
चालते, त्यांच्या मिस्टरचं नाव काय?
नाही, घनश्याम ठाकूर.
एक मिनिट थांबा, त्यांचा नंबर थांबा.
हॅलो. हां बोलो जी.
घनश्याम ठाकूर बोलतोय का?
हां बोला.
सचिन भैया पवार बोलतोय मी, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां. वरी वरी चालत आहे.
माझ्याकडे कम माझ्याकडे कंप्लेंट आली आहे, ते गोटेंचा काय विषय?
कोणते सर?
गोटे गोटे मॅडमचे काय विषय? त्यांनी काय तर तुम्हाला हॉस्पिटलसाठी पैसे मदत केली होती तुमच्या बायकोला, तुम्ही तुम्हाला त्यांचे पैसेच काय तर पन्नास हजार काय तर विषय म्हणे, फोन उचलत नाही तुम्ही पण तुमच्या बायको पण, काय विषय
हां. कोणते फोन उचलत नाही? थांबा एक मिनटं.
त्या त्या गोटेंचं?
तुम्ही कोण बोलता सर?
मी सचिन भैया पवार बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य. इथं पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय मी.
एक मिनटं सर, सर एक मिनिट.
हां
हॅलो,
हॅलो, बोला.
हां, काय विषय त्यांचा?
कोणतं सर?
ते गोटे मॅडमने तुम्हाला तुमच्या हॉस्पिटलसाठी काहीतरी पैशांची मदत केली होती म्हणतात.
हां बोला. हां हां.
मग त्यांचे पैसे काय ते माणुसकीच्या नाते देऊन टाकायचं ना सर.
आप आपण कोण आहे सर?
हां,
कोण बोलता?
मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय. आता तिसरी वेळेस बोलतोय तुम्हाला. मी एक सामाजिक संघटनेच्या माध्यमातून बोलतोय.
हां हां,
इथं पोलीस डिपार्टमेंटचं पण काम करतोय मला. तिसरी वेळेस ऐकू येत नाही का तुम्हाला सर?
बरं मला नाही ना, आज फोनमध्ये ऐकू येत नाही, मी शो सोडा लागलो, सांगा.
अच्छा अच्छा, बरं ठीक आहे सर. काय म्हणतोय मी तुम्हाला, माणुसकी नाते ते जर लोक जर हेल्प केले असेल ना ते देऊन टाका त्यांची. हां,
बरं ठीक आहे सर.
काय असं म्हणजे तुम्हाला असं योग्य वाटते का असं त्यांचं पैसे ठेवून घेणं?
सर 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 एक एक मिनटं सर, एक मिनटं. मी काय म्हणतो पहिले ऐका.
हं. बोला.
ते तिथून त्या बाईचं आणि घरच्या माणसाचं संपर्क आहे, ऐकून घ्या.
बर, हां, बर बर
त्यांनी ते आपले घरचे लोक भांड्या बर्तनचे कामं करत होते.
बर बर, हां,
हो, पूर्ण मॅटर ऐका सर. हॅलो.
बोला बोला, ऐकतोय, बोला, ऐकतोय ऐकतोय मी, बोला.
हां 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 त्यांनी ते कपडे जे होते त्यांना उधार, हो, काय चार पाच हजाराचे लग्न होतं, काहीतरी कार्य होतं आमच्या इथे, तेव्हाची गोष्ट आहे म्हणतात.
बर. हं, हं.
त्याला झाले दोन चार वर्ष.
बर.
त्याच्यानंतर ते पैसे देणं होत नव्हते, तर त्यांनी म्हणले की हे पहा म्हणे, पाच हजाराकरता पाचशे रुपये महिना मला द्यायचा म्हणे.
हं, हं.
ऐकून घ्या पूर्ण.
बर बर
हो, त्याच्यानंतर पाचशे पाचशे काय केले, पंचवीसशे झाले नाही, मग पाच हजाराचे झाले सहा, सहाचे झाले सात, असं करता करता ते दहा पंधरा झाले.
बर
हो, पण पंधरा हजाराचा व्याज. ते संबंध चांगले होते म्हणून त्या बाईनं पैसे दिले. हो, घरच्या सारखे संबंध होते.
बर बर बर.
का ते म्हणतात आता पन्नास हजार झाले.
मग तेच म्हणतोय ठाकूर साहेब, मी काय म्हणतोय ठाकूर साहेब.
ठीक आहे बा, आम्ही ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ती माझी गोष्ट आहे का मी शो सोडलं सोडलं ना तुमच्या बोला लागलो, ऐकून घ्या. तरी आम्ही काय म्हणलं, ठीक आहे बाय, नाही आम्ही पैसे देतो, पण कवा कवा काय काय प्र प्रॉब्लेम येतात ते काय ऐकायला तयार राहत नाही म्हणतात.
बर बर, अडचण असतात माणसाच्या लाईफमध्ये, प्रत्येकाला अडचणी असतात.
की आता आमच्या आमच्या पो आमच्या हा तर आमच्या पोरीच्या इथं गेलो तेव्हा आतापर्यंत चांगलं होतं. त्यांनी आम्ही त्यांना आम्ही मावून दिलं, सगळं दिलं, कशासाठी की आम्हाला पैसे दे नाही. ऐकून घ्या, चेक दिले. असं काय की आम्ही त्यांचे आमचे संबंध आहेत, पण ते बाई काही कवा कवा ऐकूच घेत ऐकूनच घेत नाही की काय काय.
बर बर बर, मी तुमचं ऐकून घेतलो ठाकूर साहेब. मी काय म्हणतोय, त्यांनी तुमचं काय विषय आहे ते प्रश्न एकदा विषय विषय बटून बसून मी त्या विषय मिळून टाकायचं ना.
हां हां तर हो ना आता. हा, तर त्याच्यात मी आम्ही त्यांना म्हणलं की आपलं घर माहिती आहे, ऐकून ऐकून घ्या.
तुमच्या मिसेसला मी फोन केलतो ताईंना, तर त्यांनी फोन कट केला लगेच माझं. दोन गोष्ट ऐकले त्यांनी, दोन गोष्ट ऐकले, त्यांना कॉन्फरन्स घ्या म्हणलं, नंतर ना त्यांनी कट करून टाकले त्यांनी.
फोन कशाच करायला लागलो का ऐकून घ्या. त्याच्यात मी ते बाई बी एक साम्राज्य सामाजिकाची बायको बी आहे, ते बी आहे म्हणतात, ऐकून घ्या पूर्ण. असं असं हां, ते बी होते, त्यांनी बी त्यांना बी माहिती आहे की काय कारण आहे काय आहे.
बर बर
असं काय आम्ही काय चोर उचक्के लोक नाही, त्यांना माहिती आहे. भांडे बर्तन करत होती, आज ते करत नाही तरी आम्ही व्याज द्यायला लागलो ना. असं नाही की व्याज नाही द्यायला लागलो. आता एक महिन्याचं का काय दोन महिन्याचं काय थकीत आहे, तर आमच्या पोरीच्या बाळाचं काहीतरी झालं तर म्हणून आम्ही दोघं गेलतो तिकडं.
बर.
हा, आणि त्याच्यानंतर मी अस्थमा पेशंट हो, कवा कवा प्रॉब्लेम येते, मला भरती व्हावं लागते, तरी त्याचं चालू आहे. ते बाई बिलकुल ऐकूनच घेत नाही. घरी आहे, घर माहिती आहे, सगळं माहिती, म्हणजे मी घरी येऊ का? अरे केव्हा केव्हा तुला परिस्थिती पाहण्यासाठी या लागेल ना की हकीकत आहे का नाही आहे. जी हकीकत आहे की घरी बिमार पडलं माणूस का बाहेर आहे, तुम्ही काही ऐकूनच घेत ना.
बर.
फोनवर धड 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 काही बोलायचं. अरे तुमच्याजवळ आमचे कागदपत्र दिलेले, हा सगळ्या गोष्टी आहे, तुला घर माहिती आहे, घरी आहे, घरी बोलू शकतं. पण ती बाई काही ऐकूनच घेत नाही. काय करा?
ठीक आहे, मी काय करतो दादा, ऐकून घ्या साहेब, ठाकूर साहेब आता ऐकून घ्या.
अरे पैसा पैसा हा हा पैशाचा अरे
त्यांना तिकडे तुम्ही भेटा आणि काय ते विषय आपसमध्ये घेऊन मिटून टाका ते. हा हो चालते.
हो देऊ ना, तर मग चालूच आहे ना ते.
तुमच्या जरा तुमच्या मित्र बोलायचं पद्धत शिकवा, ते थोडं क- येड्यासारखं बोलतंय ते.
हा नाही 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 ते कसं राहते कसं राहते सर, जेव्हा माणूस खवळून जाते ना की बा आम्ही द्यायचं की अरे अच्छा ठीक आहे सर, समजून सगळेच घेतात.
समोरचा माणूस कोण बोलतोय काय बोलतोय तेवढं तर आता तुम्ही कसं समजून घेतलो? मी काय म्हणतोय ठाकूर साहेब, तुम्ही तुम्ही कसं समजून घेतलो?
हो
बरोबर.
आणि घेतो ना मी माझं. नाही नाही माझं बी असं त्या बाईला मी म्हणलं होतं की बाई मला देणं आहे आणि मी द्यायला लागलो.
मी बोला तुम्ही त्या लेडीजला तुम्हाला फोन करायला लावतो, काय ते विषय आपसमध्ये मिटून घ्या.
हा
ठीक आहे,
नाही नाही सध्या बोलू नका, संध्याकाळी नाही तर उद्या सकाळी बोलू काय तर, कारण मी शोभा.
चालेल चालेल चालेल, ते बोलून घ्या आणि विषय मिटून टाका.
हां हां नाही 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 तर घरी या म्हणा, घरी बोलू.
ठीक आहे
हा
ठीक आहे ठीक आहे, बोलतो मी त्यांना पाठवतो. नाही तर तुम्ही कॉल करा, त्यांचा विषय काय ते मिटून घ्या.
बरं. त्यांना काही फालतू ते कसं खवळल्या गेली म्हणजे बोकाळली गेली.
नाही नाही नाही, असं होत असतात हे विषय, असं होत होत असं काय.
हा.
येतो का आवाज?
काय म्हटलं?
आवाज येतोय का आवाज माझा तुम्हाला?
हं, येते ना, बोला.
तुमच्या मिस्टरला आता फोन लावलो होतो, त्याने म्हणतात तुम्ही प- त्या मा काय ते गोटेचं मला टोटली स्टोरी सांगितली त्यांनी, काय विषय झाले काय नाही.
हं, हं,
आता मगाशी कॉन्फरन्स घेत होतो, तुमचा फोन लागत नव्हता मला तुमचं.
हं, हं.
हॅलो, तुम्हाला मगाशी कॉन्फरन्स घेत होतो, तुमचा फोन लागत नव्हता.
बोला ना. हां बोला ना. हां बोला ना, मग आता काय म्हणता?
मग मग ते काय विषय ते एकदम मिटून टाका ना त्यांचं, काय तुम्हाला किती काय देणं घेणं तुमचं.
काही काहीच विषय नाही आहे भैया, मी सांगतो तुम्हाला, त्यांनी माझ्याकडून गटासाठी बाउंड घेतलेला आहे लिहून.
बर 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 हां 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 हां
मला गट काढून देतो बोलल्यात त्या.
बर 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 हां.
हा मग आता गट काढून देतो, त्यांचे कपड्याचे पैसे आहेत माझ्याकडं.
मग त्यासाठी एकदम मी काय बोलतो तुम्हाला समजते का ताई? मी काय बोलतो थोडंसं थोडंसं ध्यान द्या चांगलं.
हां बोला.
तुम्ही काय करा, हे विषय इकडं तिकडं चिघळत चालले, बरोबर?
हं.
तुम्ही काय करा, त्यांच्यासोबत भेटा, नाही तर तुमचे तुमच्याकडे बोलून घ्या त्यांना, काय ते विषय आपसमध्ये मिटून घ्या. काय वाटतोय?
आता मी त्यांना तेच म्हणलं ना, तुम्ही घरी या म्हणलं ताई माझ्या.
ठीक आहे ठीक आहे, मी काय करतो तुम्हाला कॉल करायला लावतो त्यांना. तुम्ही त्यांचा ब्लॉकमध्ये नंबर घातले म्हणून त्यांनी सांगतात, तर त्यांचा नंबर ऑन करा, ते ऑन ब्लॉक करा, तुम्हाला फोन करतील ते, काय ते विषय आपसमध्ये ते मिटून टाका.
हं. हं.
ठीक आहे.
मी मी सांगितलं ना त्यांना की तुमच्या कपड्याचे पैसे आहेत म्हणलं ताई, तुम्ही काय म्हणल्या होता म्हणलं की तुम्ही बाउंड आणून द्या, तुम्ही चेक आणून द्या.
मी काय म्हणतोय ऐकते का ताई? मी काय म्हणतोय ऐकून तर घ्या माझं पहिले. तुम्ही त्यांचा नंबर ऑन ब्लॉक करा, तुम्हाला त्यांनी फोन करतील, काय ते विषय आपसमध्ये फोनवर बोललेलं मिटू शकते आता.
हां बोला ना. दादा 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 माझं एक मिनटं ऐका फक्त. मला एक गोष्ट सांगा, मी आता माझ्या मोठ्या मुली माझ्या मुलीचा भाया वारला, बरोबर आहे?
बर
मी तिथे गेली, मग आता तुम्हाला मी समजा एका शब्दात सांगितलं की ताई मी इथं मोतीच्या जाग्यावर आलेली आहे, मी तुम्हाला दहा मिनिटांनी कॉल लावतो, बरोबर आहे दादा?
बर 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 बर
ऐकून घ्या. आता मी जसं आता तुम्हाला बोलत आहे की दादा मी थोडंसं बाहेर आलेली आहे, मी तुम्हाला दहा मिनिटांनी कॉल करतो, बरोबर आहे?
बर बर.
तर तुमचं काय सारखे तुम्ही मग मला पागलसारखे फोनच लावसाल का?
नाही नाही बर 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 बर.
मला सांगा तुम्ही पागलसारखे. आणि दादा मला काहीही असं शोक नाही आलेला आहे की या बाईचे पैसे कपड्याचे माझ्यावर ठेवून मी असं काहीतरी काही गलत वागत असशील, तुम्ही माझ्या घरी या, प्रत्यक्षात तुमच्या काकाला भेटा, मला भेटा.
हम्म, हम्म. ठीक आहे, ऐकून घ्या ताई, मी काय म्हणतोय, सो बात की एकच बात, मी काय म्हणतोय ऐकून घ्या. त्यांचा नंबर ऑन करा, तुम्हाला फोन करायला होता त्यांना, काय ते विषय आपसमध्ये मिटून घ्या.
आणि आधी तुम्हाला एक गोष्ट ऐकून घ्या माझी, माझी आत्ता कंडिशन एक रुपयाही त्यांना द्यायची नाही आहे.
हो, मग त्यांना काय तर वायदा करून टाका ना, त्याच म्हणतोय मी तुम्हाला. कुठे आहात?
मग मी त्यांना तेच मी जर जर मग मी तुम्हाला ते बोलायला येते तर तुम्ही सारख्या माझ्यावर भांडायला येता. दादा माझी काही ताकद नाही आहे भांडायची, तुम्हाला सांगते.
अहो मी काय बोलतोय समजते का ताई तुम्हाला? मराठी बोलायला सम ऐकून तर घ्या माझं.
आलं ना माझ्या मराठीत इंग्लिशमध्ये तुम्ही काही जरी बोलले तर मला सर्व कळतं.
मग मी काय म्हणतो ऐकून तर घ्या, मी तुम्हाला काय बोलतोय ताई ऐकून घ्या. त्यांचा नंबर ऑन ब्लॉक करा, तुम्हाला फोन करतील, काय ते आपसमध्ये मिटून घ्या, ठीक आहे?
हां बोला.
ह्यासाठी म्हणतोय तुम्ही त्यांचा नंबर ऑन ब्लॉक करून टाका. त्यांना काय ते विषय आपसमध्ये मिटवा, तुम्ही त्यांना फोन करायला लावतो मी, ठीक आहे?
हां हां त्यांना सांगा सारखा त्रास देऊ नका म्हणा मला.
हो सांगा सर, का त्रास देत नाही काय, त्यांना एकदा वायदा देऊन टाका त्यांना, ठीक आहे?
हां मी पाहून घेतो काय आहे तरी.
ठीक आहे, त्यांना नंबर ऑन करा त्यांचा.
हां पाहतो पाहतो काय करायचं.
हॅलो ताई, माझं बोलणं अं, त्या त्यांच्या मिस्टर सोबत पण झालं आणि त्यांच्या बायको पण सोबत झालं, त्या ताईंसोबत पण बोलणं झालं.
हां बोला.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही वारंवार त्यांना फोन करताय, फोन केल्यानंतर ना काय म्हणता की दुसरा विषय हे अं, अं, की बाबा तुम्ही त्यांचं काय तर ते पैशाचं काय तर दुसरंच मॅटर सांगायलेत की ते अं, कपड्याचं तुम्ही बॉन्ड करून लिहून दिला काय तर काय प्रश्न तुमच्याकडून काय, तुम्ही काय काय करून घेतलं त्यांच्याकडून?
नाही काहीच नाही सर, काहीच नाही लिहून घेतलं मी.
बर, काहीच लिहून करून घेतले नाही का त्यांना?
नाही, ते तिसऱ्याच्या हातून दिले पैसे मी, माझी मैत्रीण आहे ना सर, त्यां हां त्यांच्या हातून दिले पैसे त्यांना.
दुसऱ्याच्या. बर ठीक आहे, मी त्यांना बोललोय मी, तुमचा नंबर अनब्लॉक करतील ते.
ते आहेत का लाईनवर? हां
आणि काय ते विषय आता तुम्ही पैसे दिला होता बरोबर, ते काय ते विषय आपसमध्ये गोडीत मिटून विषय विषय मिटून घ्या.
हां हां
त्या ताईंना पण सांगितलंय मी नंबर ऑन करा म्हणून.
सर मी
हा ठीक आहे करतो म्हणून सांगितले तिने.
हां
त्यांना फोन करा तुम्ही आणि काय ते विषय गोडीत मिटून घ्या, ठीक आहे?
सर गोडीतच चालू आहे, पण आता सर म्हणते गटाचे देतो. आता सर पाच महिने झाले, पाच महिने थांबवलं सर, हा पाचवा महिना आहे, तर पाच महिन्यानंतर फोन करणार नाही का सांगा तुम्ही? हां तुम्ही मला बोला ना, माझं चुकत असेल तर.
बरोबर बरोबर
आता ती आता तिला म मला स्पष्ट सांगता येत नाही ना की बाबा मी गटातले काढून दिलेत म्हणून.
बरोबर.
हां
हं, हं, हं. बर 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 बोललोय मी त्यांना, तुम्ही काय करता कॉल करा.
देऊ बरं ठीक.
हां दो त्यांच्या मिस्टरला पण आणि त्यांना पण कॉल करा, काय ते विषय मिटून घ्या, ठीक आहे?
हो सर.